नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे घावण्यांची. ghavne बनवायचे आहेत किंवा neer dosa आपल्याला बनवायचा आहे. जर डोसे खाऊ वाटले आणि डोसेचं जर बॅटर तयार नाही आहे, खूप मोठी प्रोसेस असते बॅटरची, पण खाऊ वाटले तर हा neer dosa आपल्याला बनवायचा आहे किंवा ghavne आपल्याला बनवायचे आहेत. तर हे ghavne बनवण्यासाठी बघा इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी पीठ लागणार आहे आपल्याला. तर आता त्याच्यामध्ये पाणी घालण्यासाठी व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी गरजेची असते पाण्याची, तर ती बघूया आपण. ह्यात जास्त काही जात नाही, पीठ आणि पाणीच असते आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटणी ती पण बनवायची आपल्याला. तर बघा इथं आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मी पुन्हा त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर असतं ते एकदम पातळसर असं असतं, आपण जसा डोसा बनवतो तसं नसतं, हे खूप पातळसर असं बॅटर असतं. चला आणखी एक वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला, दुसरी वाटी पण आपण पाणी घातलेलं आहे. बघा दोन वाटी आपण पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. मीठ घालायचं आपल्याला अजून, याच्यामध्ये आपण मीठ घालायचं राहिलं आहे, मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर दोन वाटे पाणी घालूनही बघा हे पीठ हे असं जरासं आहे, थोडंसं आणखी पाणी घालूया आपण. तर बघा आपल्याला चटणी करायची, त्यासाठी मी इथं खोबरं घेतलेलं आहे, एक दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या 3च पाकळ्या घेतलेल्या आहेत. बघा लसूण जास्त घालायचं नाही, उग्र वास येतो नाही तर चटणीमध्ये. इथं डाळे आहेत किंवा फुटाणे, तर 2 चमचे घेतलेले. हे चटणी करून घेऊया, तोपर्यंत ते पीठ पण आपलं चांगलं भिजतंय. याच्यामध्येच आपण घालायचं मीठ, आवडत असेल तर थोडीशी साखर पण घालायची, मी थोडीशी घालणार आहे अर्धा चमचा. आता इथं तुम्ही शेंगदाणे घालू शकता, थोडी चिंच घालू शकता, पुदिन्याची पानं असतील तर पुदिन्याची पानं घाला नक्की. तर बघा इथं जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी तयार करून घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये आपण ही चटणी आहे ती घालायची.
मिक्सरमधून थोडंसं पाणी घातलेलं. तयार झाली आपली चटणी. थोडी मिक्स करून घ्यायची. नॉनस्टिकचा पॅन आहे आपला नेहमीचा. पॅनमध्ये थोडंसं तेल सोडायचं आहे पहिल्यांदा, अर्धा चमचा. टिश्यू पेपरने किंवा कांदा असतो की नाही, कांद्याने असं पुसून घ्यायचं त्याला पहिल्यांदा तेलाला. तेल आहे चांगलं असं पुसून घ्यायचं. आणि पॅन आहे तो चांगला गरम पाहिजे आपल्याला. डोसा सोडून घेऊया. डोसा सोडताना नेहमी पीठ आहे ते हलवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण तांदळाचं पीठ आहे ते तळाशी बसतं. पीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता आपण हे सोडून घेऊया. आता आपण काय करायचं आहे, गॅस आहे तो जरा मोठाच आहे. आता कडेपासून मध्ये यायचं आहे पीठ सोडत. मला वाटलं तर थोडंसं पाण्याचं ॲडजस्टमेंट करायचं आहे आपल्याला. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण बसत नाही आहे, दुसरं ठेवू. चला, तर हे झाकण ठेवलेलं आहे मी. एक मिनिटभर आपण काय करायचं आहे, आणि त्याला शेकू द्यायचं. जरा मीडियम गॅस केलेला आहे मी आता. एक मिनिटभर झालेलं आहे. थोडंसं मंद आचेवरती आपण त्याला छान असं शेकू द्यायचं आहे खालच्या बाजूला. आता त्याच्या कडा सुटलेल्या आहेत चांगल्या, दिसत असेल तुम्हाला. मला थोडंसं पाणी आणखी घालावंसं वाटतं त्याच्यामध्ये. बघा कडा चांगल्या सुटलेले दिसत असतील तुम्हाला. तर हे आता मी हेच उलतणं वापरते. दुसऱ्या साईडनेही आपण छान असं त्याला बघा, मस्त कलर पण छान आलेला आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे मस्त अगदी. जाळी तर कसली सुटली आहे भारी बघा, मस्त अशी. आपण बारीक गॅस करून ठेवला ना, त्यामुळे ते छान असा कलर आलेला आहे त्याला. मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणखी. चला एक मिनिटभर आपण त्याला शेकून द्यायचं इकडून.
मस्त जाळी पडलेली आहे बघा आणि छान शेकला गेलेला आहे. कलरही छान आलेला आहे. आपण बारीक गॅस करून ठेवला ना त्याला, त्यामुळे गॅस थोडा बारीक करते. आता काढून घेऊया. अगदी डोशाचा कलर आला त्याला. चला पुन्हा गॅस जरा मोठाच करायचा. डोसा सोडते वेळी गॅस थोडा मोठाच करायचा आणि प्रत्येक वेळी डोसा सोडताना काय करायचं, पीठ आहे ते हलवून घ्यायचं आपल्याला. चला, आणि हा डोस्याचा तवा नाही तर फ्राय पॅन आलेला आहे माझ्याकडून. आता हाताला आला तोच घेतला मी. तर थोडंसं आणखी पुन्हा झाकून ठेवूया. आता गॅस थोडा मीडियम करायचा, एक मिनिटभरच ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं आपल्याला. थोडंसं मीडियम गॅस करायचा. डोसा सोडते वेळी गॅस मोठा करायचा. डोसा सोडल्यानंतर झाकून ठेवला ना एक मिनिटभर गॅस थोडा मीडियम टू स्लो करायचा. आणि हे डोसे आहेत ते आपण चाळणीवरती काढून घ्यायचे बघा, म्हणजे ते वाफ धरत नाही. आता असंच एक दीड मिनिट आपण त्याला शेकू द्यायचं आहे खालच्या बाजूने, छान असा कडा सुटेपर्यंत. आता मी काही झाकण काढलेले त्याचं, जोपर्यंत त्याच्या कडा अशा सुटून वरती येत नाही ना तोपर्यंत आपण असंच ठेवायचं. चला तर आता डोसा हा पलटी करून घेऊया. ह्या बाजूने शेकून घेऊया. छान जाळी छान पडते बघा. 1-2 मिनिट फक्त आपण दुसऱ्या बाजूने चांगला शेकून घेऊया. चला आपण डोसा आता काढून घेऊया. तर बघा हे दोन्ही डोसे तयार आहेत आणि बाकीचे डोसे पण मी असेच करून घेते बघा, किती सुंदर झालेले आहेत. बटाट्याची भाजी किंवा चटणीबरोबर पटदिशी खाता येणारे असे आहेत. आणि ह्या चाळणीवरती काढायचं त्याला, म्हणजे त्याच्यावर वाफ धरत नाही आणि ते मऊ पडत नाही तसे. मऊ म्हणजे काही पाणी सुटत नाही त्याला. तर ह्या पद्धतीनं आपण डोसे सगळे करून घेऊया, किंवा ghavne किंवा डोसे. चला तर बघा म्हणून तयार आहे आपलं घावण किंवा नीर डोसा. हे बघा, आणि चटणीसुद्धा केलेली आहे आपण. चटणी काही नेहमीचीच आहे डोस्याची, इडलीची, आणि त्याच्याबरोबर आहे ते घावण किंवा नीर डोसा, झटपट होणार असा नीर डोसा तयार आहे. तर बघा किती छान झालेले आहेत, जाळीदार झालेले आहेत आणि झटपट झालेले आहेत. कधी आपल्याला डोसे खाऊ वाटले तर हे झटपट मुलांना करून देता येतात, आपल्यालाही खायला येतात. हे बघा मस्त असे जाळीदार झालेले आहेत. कुठला डोसा माझा तुटलेला नाही, मला चिकटलेला नाही किंवा फेकून द्यावा लागलेला नाही. हे बघा डोसे.
मस्त झालेले आहेत, अगदी बिलबिलीतसुद्धा झालेले नाहीत. मस्त एक साईडचा चांगली अशी खरपूस अशी आपण भाजून दिलेली आहे. हे बघा, नाहीतर काही काही डोसे असे खूप असे गिलगिलीत होतात, तसे पण नाही झालेले बघा, तडतडीत असे झालेले आहेत. चिकट चिकट वगैरे असलं काही झालेलं नाही आपले डोसे. हे बघा, मस्त असे डोसे तयार आहेत. सगळे डोसे झालेले छान असे. हे पण डोसे छान असे जाळीदार असे झालेले आहेत बघा. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका. झटपट असे मुलांनाही अगदी त्यांना काही खाऊ वाटलं तर हे पौष्टिक असे नीर डोसे नक्की तयार करून द्यायचे. रेसिपी आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि ज्या आपल्या रेसिपी आहेत तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, कमेंट करून सांगा. आपण इडली आणि डोशाचं प्रीमिक्ससुद्धा बनवलेलं आहे आणि प्रीमिक्सपासून आपण डोसे आणि इडल्या बनवलेल्या आहेत, तर ती रेसिपी नक्की बघा. आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. सर्च करून Humas kitchen marathi ला सर्च करून नक्की बघा आणि हे नीर डोसे नक्की ट्राय करा.